जय हिंद, नमस्कार मित्र हो. Nature Ramblers तर्फे पावले चालती गडकोटांची वाट या मालिकेच्या अंतर्गत ज्या शिवदुर्गांची आपण माहिती घेत आहोत त्यामध्ये आपण आत्ता रायगडाची माहिती पाहत आहोत. रायगडाचे जवळपास 14 भाग आत्तापर्यंत आपण पाहिले. त्या 14 भागांमधून आपण रायगडाचे अत्यंत रोचक, उद्बोधक आणि बरीचशी आपल्याला माहिती नसणारी माहिती पाहिली, ऐकली, त्या घटनांचा आपण आढावा घेतला आणि या घटनांचा आढावा घेत घेतच आता आपण पुढे चाललो आहोत. रायगडची एक प्रकारे आपण सफरच करतो आहोत. मित्रांनो, नुकतीच आत्ता दिवाळी संपत आलेली आहे, म्हणजे दिवाळीचे मुख्य दिवस तर संपले, कार्तिकी पौर्णिमेपर्यंत हा दीपोत्सव चालतो. परंतु या सर्व कालावधीच्या दरम्यान आपल्या सर्वांच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची जी रांग आहे त्याच्या आसपासची गावं आणि शहरं आहेत त्याच्यामध्ये बालगोपाळ दिवाळीच्या निमित्ताने किल्ले करतात. होय, आपल्या सर्वांना माहिती आहे. एक गाव तर असं आहे अंबड म्हणून सातारा जिल्ह्यातलं, की तिथे जवळपास 1000 स्क्वेअर फुटापासून त्या आणखीन काही हजार स्क्वेअर फुटापर्यंत मांडव घातले जातात आणि तिथे विद्यार्थी, त्यांच्या घरातली मंडळी मोठ्या उत्साहाने सहभागी होतात आणि विविध किल्ल्यांची मॉडेल्स तयार करतात. परंतु आपल्याला माहिती आहे का की किल्ले तयार करण्याची जी एक परंपरा आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये दिवाळीमध्ये, ती केव्हापासून आहे? तर ती थेट शिवकालापासून आहे. शिवाजी महाराज देखील लहानपणी मातीचे किल्ले करत असत आणि ते म्हणत असत, हे माझे गडकोट आहे, हे माझं स्वराज्य आहे. शिवाजी महाराजांना त्या गडकोटांचं, त्या गिरिदुर्गांचं महत्त्व अगदी लहानपणापासून समजलेलं होतं आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी हे जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं ते या गडकोटांच्या साह्यानेच त्यांनी निर्माण केलं. महाराजांच्या ताब्यामध्ये एकूण 360 गड होते असं त्यांच्याच तोंडून एक वाक्य आलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण रायगडाची माहिती घेतोय. 1670 1671 साल जे आहे ते आपण मागे टाकलं आणि आता पुढचा जो कालखंड जो आहे की साधारणतः 1671 पासूनचा आपण धरूयात, तो 1674च्या जून महिन्यापर्यंत जो कालखंड जो आहे तो रायगडच्या इतिहासामध्ये अत्यंत विलक्षण उत्कंठावर्धक आहे. आणि इतकाच नाही तर त्यावेळच्या स्वराज्याच्याच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या अनेक घटना या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत. त्यातलीच एक अत्यंत महत्त्वाची जी घटना आहे ती आपल्याला माहिती आहे, ती म्हणजे राज्याभिषेक. परंतु हा राज्याभिषेक सुद्धा ज्या पार्श्वभूमीवर झाला, तो का झाला, तो कसा केला गेला, त्यांनी कोणती स्थित्यंतर घडवून आणली या स्वराज्यामध्ये आणि स्वराज्याच्या बाहेर देखील, याची देखील आपण माहिती घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपण आणखीनही काही गोष्टींचा आढावा घेणार आहोत. मी मागच्याच काही भागांमध्ये आपल्याला सांगितलेलं होतं की 1673च्या जुलैमध्ये महाराजांनी सातारा प्रांतामध्ये चढाई केलेली होती आणि त्यांनी सातारचा किल्ला जिंकून घेतलेला होता, परळीचा किल्ला जिंकून घेतलेला होता. आणि याच वेळेला महाराजांनी त्यावेळेला ते रायगडावरूनच अर्थात आलेले होते सातारला, आणि त्यावेळेला त्यांनी बाळाजी औजी चिटणीस यांचा मोठा सन्मान केलेला होता. त्यांना पालखी दिलेली होती, त्यांना सोन्याचं कलमदान त्यांचा सन्मान करायचा म्हणून दिलेलं होतं. अत्यंत गुणी माणूस होता. तर महाराज या गुणी माणसांचा देखील परामर्श घ्यायला विसरत नसत. त्याच्यानंतर आणखीन काही घटना घडलेल्या आहेत. 1673च्याच मार्चमध्ये 6 तारखेला कोंडाजी फर्जंदांनी रायगडावरूनच जाऊन पन्हाळगड अवघ्या 60 सैनिकांच्या दिवशी जिंकून घेतलेला होता. त्याच्यानंतर खूप घडामोडी घडत गेल्या आणि आणखीनही एक घडामोड घडली पुढच्या काळामध्ये. कोंडाजी फर्जंदांनी जो पन्हाळगड जिंकून घेतलेला होता त्या पन्हाळगडला भेट देण्यासाठी महाराज रायगडावरून निघाले आणि ते पन्हाळगडला गेले. त्यांच्याबरोबर होते सरनोबत प्रतापराव गुजर आणि नंतर सरनोबत प्रतापराव गुजर यांना महाराजांनी स्वराज्याच्या सरहद्दीवर मुद्दामून ठेवलेलं होतं, कारण विजापूरचा कोणी ना कोणी मातब्बर सरदार त्यावेळी स्वराज्यावर परत चालून येणार याची महाराजांना निश्चित कल्पना होती, त्यांना त्याची खात्री होती आणि त्याप्रमाणेच घडलं. पुढच्या काळामध्ये बहलोल खान आणि प्रतापराव गुजर यांच्यामध्ये जो संघर्ष झाला त्या प्रतापराव गुजरांचं सर्वोच्च असं बलिदान त्यांनी या स्वराज्यासाठी दिलं. महाराज अत्यंत दुःखी झाले. महाराज त्यावेळेला रायगडावरती होते आणि हे सगळं चालू असतानाच एकीकडे राज्याभिषेकाची तयारी सुरू झालेली होती. आणखीन एक मध्यंतरी घटना घडलेली होती की 1672च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये साल्हेरला एक प्रचंड युद्ध झालं. साल्हेरचा जो किल्ला आहे नाशिक जिल्ह्यात बागलाण प्रांतात, आणि मराठ्यांच्या 40,000 फौजेनी पंतप्रधान मोरोपंत पिंगळे आणि सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या नेतृत्वाखाली पायदळांनी आणि घोडदळांनी एकाच वेळेला जबरदस्त चढाई करून मोंगलांच्या 70,000 फौजेचा सपशेल पराभव केला. इतका जबरदस्त पराभव केला की जवळपास 22 वजीर मोंगलांकडचे धरले, म्हणजे जवळपास लेफ्टनंट जनरल रँक ज्याला म्हणता येईल आत्ताच्या काळामध्ये, आत्ताच्या शब्दात, त्या रँकचे मोंगलांचे लोक अधिकारी जे होते, सेनाधिकारी, त्यांना कैद केलं. 6,000 उत्तम घोडे महाराजांच्या फौजेच्या हाती लागले, 125 हत्ती हाती लागले. अर्थात महाराजांच्याकडून देखील महाराजांचा जो एक अत्यंत जवळचा जो त्यांचा प्राणप्रिय सवंगडी होता, सरदार होता, मोठा सरदार होता, पंचहजारी सरदार, त्याचं नाव सूर्यराव काकडे, यांनी साल्हेरच्या रणांगणावरती या युद्धवेदीवरती आपल्या प्राणांची आहुती त्या स्वातंत्र्याच्या समरामध्ये, त्या स्वातंत्र्याच्या यागामध्ये दिलेली होती. आणि हे सगळं होत असताना एकीकडे स्वराज्य फुलत होतं, बहरत होतं, डवरत होतं आणि या सगळ्यांचा परिणाम इतका जबरदस्त झाला संपूर्ण हिंदुस्थानच्या राजकारणावरती की एतद्देशीयांनी तर याची दखल घेतलीच घेतली, परंतु साता समुद्रापलीकडून आलेले जे पोर्तुगीज होते, डच होते आणि मुख्य म्हणजे इंग्रज होते, मुंबईचे इंग्रज आणि सुरतेचे इंग्रज यांनी देखील आता महाराजांच्या या स्वराज्याच्या स्वामित्वाची दखल घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या लक्षात आलं की हा कोणी सर्वसामान्य राजकीय माणूस नसून हा एक महान सत्ताधीश आहे आणि त्यामुळेच महाराजांच्या कृपेचा वर्षाव आपल्यावर देखील व्हावा, महाराजांची मर्जी संपादन करावी आणि आपला व्यापार जो आहे तो निर्धोक करावा, सुरक्षित करावा, यासाठी आता या मंडळांची रायगडावरती ये जा सुरू झाली. आपण पाहिलं की उस्टिक रायगडावरती आलेला होता, त्याच्यानंतर टॉमस निकल्स आलेला आहे, त्याच्यानंतर अब्राहम लेपकर येऊन गेलेला होता, डचांचा प्रतिनिधी तो आहे. आणि याच्या पुढच्या काळामध्ये 1674चं हे जे साल जे आहे त्याच्यामध्ये आणखीन एक घटना घडली की आधीच्या दोन भेटींमध्ये महाराजांच्याकडून इंग्रजांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही, त्यांची जी शिष्टाई जी होती ती त्या मानाने काही यशस्वी झाली नाही आणि महाराजांनी त्यांच्या मागण्या देखील फारशा मान्य केल्या नाहीत त्यांच्या या रायगड भेटीमध्ये. आणि मग परत असं ठरलं की आता महाराजांच्याकडे परत एकदा आपला प्रतिनिधी धाडावा रायगडावरती आणि त्यासाठी यावेळेला ज्याची निवड करण्यात आली तो माणूस मोठा हुशार होता. तो इंग्रजांचा प्रतिनिधी तर होताच, परंतु तो इंग्रजांचा दुभाषा देखील होता. त्याचं नाव आहे नारायण शेणवी. हा नारायण शेणवी राज्याभिषेकाच्या वेळेला हेनरी ऑक्झेंडन बरोबर रायगडावर होता आणि त्यावेळेला ज्या काही वाटाघाटी झाल्या त्यामध्ये यांनी दुभाषाचं काम केलेलं आहे. तर या नारायण शेणव्याला सर्वप्रथम आता रायगडावरती पाठवायचं ठरलं आणि नारायण शेणवी 24 एप्रिल 1674ला पाचाडमध्ये आला आणि त्यावेळेला जी कोणी ही मंडळी येत असत रायगडला महाराजांची भेट घेण्यासाठी, त्यांचं ते आगत स्वागत करणं किंवा त्यांची सगळी व्यवस्था करणं, ती डेलिगेशन्स म्हणजे ज्याला शिष्टमंडळ आपण म्हणतो, त्यांची ही सगळी व्यवस्था जे कोणी पाहत होतं ते महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातले त्यांचे सहकारी न्यायाधीश निराजी रावजी हे पाहत असत. या निराजी रावजींचा जसा रायगडला वरती वाडा होता तसाच पाचाडमध्ये देखील यांचं निवासस्थान होतं, वाडा होता. तर साहजिकच नारायण शेणवी जो आला तो मुंबईवरनं निघाला, तो नागोठण्यामार्गे प्रथम पाचाडला आला 24 एप्रिल 1674ला. आणि 24 एप्रिल 1674ला जेव्हा तो तिथं आला तेव्हा तो पाचडला निराजीरावजींच्या घरी गेला. त्यावेळेला त्याला लक्षात आलं की निराजीरावजी यावेळेला रायगडावरती आहेत. परंतु निराजीरावजींनी मात्र त्यांना एक निरोप धाडला की आपण आत्ता रायगडावर येऊ नका, कारण महाराज सुतकामध्ये आहेत. महाराजांना सुतक होतं, होय सुतक होतं. याचं कारण दिनांक 19 मार्च 1674ला महाराजांच्या एक अत्यंत लाडक्या राणीसाहेब, सकल सौभाग्य संपन्न अखंड वज्रचुडे मंडित काशीबाई साहेब त्यांचं रायगडावरतीच निधन झालं आणि ह्या सगळ्या आनंदाच्या वातावरणावरती विरजण पडलं. आणि मग निराजीरावजींनी नारायण शेणवेला निरोप धाडला की आपण आत्ता इथे येऊ नका. आणि मग 24 ते 27 मार्च हे 4 दिवस तो निराजीरावजींच्या घरी थांबला. 28 मार्चला पाडव्याच्या निमित्ताने निराजीरावजी आपल्या घरी आले पाचडला आणि त्यांनी या नारायण शेणव्याची तिथं आणखीन एका दुसऱ्या प्रशस्त घरामध्ये निवासाची सोय केली. आणि 3 एप्रिलला नारायण शेणवी महाराजांना रायगडावरती भेटला. त्यावेळेला अर्थातच मध्यस्थाची भूमिका निभावण्यासाठी महाराजांच्या बाजूनी तिथे न्यायाधीश निराजीरावजी हे हजर होते. आणि यामध्ये उद्देश काय होता इंग्रजांचा, तर राजापूरच्या वखारीचं जे नुकसान झालेलं होतं ना, आपल्याला आठवतंय पन्हाळगडच्या वेढ्यामध्ये हेनरी रिव्हिंग्टननी युनियन जॅक फडकवत पन्हाळगडावरती गोलंदाजी केलेली होती, तोफगोळे टाकलेले होते. आणि अत्यंत संतप्त होऊन महाराजांनी पुढच्या काळामध्ये जेव्हा राजापूर छापा घातला तेव्हा इंग्रजांची राजापूरची वखार त्यांनी पुरुष पुरुष खणून काढलेली होती आणि त्यांना असलेलं व्यापाराचं सगळं सहकार्य त्यांनी थांबवलेलं होतं. तर हे जे नुकसान झालेलं जे होतं ना, ते नुकसानाची भरपाई इंग्रजांना महाराजांच्याकडून हवी होती आणि महाराज ती काही त्यांना देत नव्हते. परंतु या भेटीमध्ये नारायण शेणवीला यश आला आणि जवळपास 5000 होनांची भरपाई महाराजांनी इंग्रजांना देण्याचं मान्य केलं. तसे लेखी हुकूम काढण्यास किंवा तशी पत्र जारी करण्याचे हुकूम त्यांनी आपल्या कारकुनांना दिले. आणि मग नारायण शेणव्याची ही जी शिष्टाई यशस्वी झाली त्यावरून मुंबईचे आणि सुरतेचे इंग्रज हे विलक्षण खुश झाले त्याच्या या सगळ्या कामगिरीवर, त्याच्या परफॉर्मन्सवर. त्याच्यातच नारायण शेणवेंनी आणखीन एक बातमी धाडलेली आहे रायगडावरनं. त्यांनी असं सांगितलेलं आहे की येत्या जून महिन्यामध्ये शिवाजी राजाचा राज्याभिषेक रायगडावर संपन्न होत आहे, तर त्या दृष्टीने आपण शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी मातब्बर मंडळी आपल्याकडची पाठवावी आणि त्यांच्याबरोबर येताना अत्यंत उत्तम आणि मौल्यवान नजराणा महाराजांना पाठवावा. आणि मग ही बातमी जेव्हा समजली मुंबईमध्ये, तर त्या दृष्टीने तिथे हेनरी ऑक्झेंडन, नंतर मिस्टर उस्टिक वगैरे ही जी सगळी मंडळी होती मुख्य इंग्रजांचे, त्यांच्यामध्ये आता चर्चा सुरू झाली की महाराजांच्या भेटीसाठी, राज्याभिषेकाच्या भेटीसाठी महाराजांना अत्यंत उत्तम नजराणा पाठवायचा आहे, तर बरोबर कोणाला पाठवायचं? अर्थातच त्यावेळेला मुंबईकर इंग्रजांनी आणि सुरतच्या इंग्रजांनी जी निवड केली ती हेनरी ऑक्झेंडन, त्यांच्याबरोबर जॉर्ज रॉबिन्सन आणि टॉमस मिशेल हे त्याचे दोन सबऑर्डिनेट म्हणून त्यांनी जावं. जाताना त्यांनी आपल्याबरोबर अत्यंत उत्तम प्रतीचा नजराणा न्यावा. आणि नारायण शेणव्याने आधीच कळवलेलं होतं की अरबी घोडा वगैरे काही पाठवू नका, कारण महाराजांच्याकडे अक्षरशः हजारोनी घोडे होते. खुद्द पाचाडमध्ये महाराजांची 15,000ची पागा होती, 15,000चा अश्वदल पाचाडमध्ये होतं. आणि जर काही पाठवायचं असेल तर राज्याभिषेक समयी धारण करता येतील अशी अत्यंत अमूल्य रत्न, म्हणजे ज्याच्यावर रत्न जडवली आहेत असे दागिने महाराजांना पाठवावे असं या नारायण शेणव्यांनीही कळवलं आणि इंग्रजांमध्येही ते एकमत झालं. त्याच वेळेला शिवाजी महाराजांच्या बरोबर आपला आता जो पुढची जी भेट होणार आहे त्यावेळेला जो एकूण तह करायचा आहे शिवाजी महाराजांच्या बरोबर, तर त्याच्यामध्ये 19 कलमं होती. ती 19 कलमं इंग्रजांनी ठरवली. मग ती कलमं सुरतेच्या इंग्रजांना कळवण्यात आली, त्याच्यावर त्यांनी विनिमय केला आणि त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या त्यांनी सुचवल्या. आणि मग त्या दृष्टीने आता सगळी तयारी सुरू झाली. केवळ आपल्या माहितीसाठी म्हणून मी आता फक्त सांगतो, पुढे तर सांगणारच आहे की महाराजांच्यासाठी त्यावेळेला 1650 रुपयांचा नजराणा एकट्या महाराजांसाठी. हा मग अष्टप्रधान मंडळ, महाराजांचे जे राजपुत्र वगैरे त्यांच्यासाठी जो आहे ती रक्कम आणखीन मोठी आहे, पण महाराजांच्यासाठी, खास महाराजांसाठी, शिवाजी राजांसाठी 1650 रुपयांचा नजराणा त्यावेळेला हेनरी ऑक्झिंडन घेऊन आलेला होता. पर ही तयारी आता जशी राज्याभिषेकाची सुरू झालेली होती रायगडावर, तर अर्थातच चाफ्याचा जो सुगंध असतो तो लपून राहत नाही, त्याप्रमाणे ही अत्यंत गोड, अत्यंत आनंदाची बातमी जी होती ती संपूर्ण स्वराज्यामध्ये पसरली. स्वराज्य आनंद आणि स्वराज्याच्या सीमांच्या बाहेर देखील हा महाराजांचा कीर्ती सुगंध गेला, ही आनंदाची बातमी गेली. आणि त्यावेळेला कालिकतला ही बातमी जाऊन पोहोचली आहे. कालिकत कुठे आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, केरळमध्ये आहे. ती 14 एप्रिलचं एक पत्र आहे त्याच्यामध्ये इंग्रजांचं बरं का, आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जून महिन्यामध्ये, येत्या जून महिन्यामध्ये शिवाजी स्वतःला राज्याभिषेक करून घेतो आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्याच्यासाठी एक अत्यंत मौल्यवान सिंहासन रायगडावरती निर्माण केलं जात आहे अशी नोंद इंग्रजांनी देखील ठेवलेली आणि खरोखरच त्या तयारीला सुरुवात झालेली होती. महाराजांच्यासाठी अत्यंत सुंदर असं सिंहासन घडवलं जात होतं आणि त्या सिंहासनाची निर्मिती कोण करत होतं माहिती? पोलादपूरच्या चित्रे घराण्यातली एक ही व्यक्ती होती. ती महाराजांच्या जवाहीर खान्या जे 18 कारखाने सांगितलेले आहेत ना, त्यातला जवाहीर खाना हा देखील एक कारखाना आहे, म्हणजेच रत्नशाळा. त्या रत्नशाळेवरचा जो मुख्याधिकारी होता त्याचं नाव होतं रामाजी चित्रे. हा बाळाजी अवजी चिटणीसांचा, बाळाजी अवजी चित्रे चिटणीस जे होते त्यांचाच हा एक बंधू होता. तर तो हे अत्यंत अमूल्य असं सिंहासन तयार करत होता. आणि मग इंग्रजांनी देखील असं ठरवलं की कमीत कमी 3,500-4 हजार रुपयांची ही रत्न खरेदी करायची आणि ती शिवाजी महाराजांना भेट म्हणून पाठवायची. आणि अशी ही सगळी आता तयारी रायगडावरती देखील सुरू झाली होती. आणि शिवाजी महाराजांची मर्जी संपादन करण्यासाठी इंग्रजांची देखील आता लगबग उडालेली होती. सांगायचा मुद्दा हा आहे की आत्तापर्यंत जो मान या उन्मत्त मोगल सत्ताधीशांना मिळत होता औरंगजेबासारखा, आता त्यापेक्षाही अधिक मान शिवाजी महाराजांना, महाराष्ट्राच्या या महादेवाला, मराठ्यांच्या या महादेवाला, तेजोभास्कराला त्याच्या कर्तृत्वामुळे मिळायला लागलेला होता. तर मित्रांनो, ही अशीच उत्कंठावर्धक आणि अत्यंत विश्वसनीय, ज्याला आपण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन म्हणतो ना, ती ऐकण्यासाठी आमचं नेचर रॅम्बलर्सचं हे चॅनल आपण फॉलो करा, हे सगळे भाग आपण पहा, सूचना असतील काही त्याही करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अत्यंत एक महत्त्वाची सूचना आता परत आपल्याला देतो की आता ही सगळी माहिती आम्ही आपल्याला याच्यावर देतोच आहोत, परंतु ही माहिती जर आपल्याला रायगडावरती आणि तीही अत्यंत विस्तृत स्वरूपात ऐकायला मिळाली, रायगडावरती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला हे आपल्याला प्रत्यक्ष जर रायगडावरती जर ऐकायला मिळालं तर हे किती आनंददायी गोष्ट असू शकते. तो आनंद मी स्वतः अनुभवलेला आहे बाबासाहेब पुरंदरेंच्या तोंडून. हे माझे गुरु आहेत, मी त्यांची बरोबरी करू शकत नाही, परंतु त्यांनी जो काही ठेवा आम्हाला सगळ्यांना दिला तो आपल्यापर्यंत पोहोचावा ही आमची देखील इच्छा आहे. आणि त्यासाठी येत्या 22-23 नोव्हेंबरला Nature Ramblers आम्ही शिवतीर्थ रायगडाची एक सहल ठेवलेली आहे. तर त्या सहलीमध्ये जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर आपण आमचा जो संपर्क क्रमांक आहे 98500 म्हणजेच 9850022220 आणि 9850966668 या आमच्या संपर्क क्रमांकांवरती आम्हाला जरूर संपर्क साधा. आपण लवकरच पुढच्या भागात भेटूयात. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, नमस्कार.